वस्तू आपण अशा आणतो की समोर जाता विचार करून जातो, सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे, कारण की समोरच्याला पण धार दाचा पैसा करावा लागतो.
बरोबर बरोबर. हो ना हो ना बरोबर.
पहा वस्तू नवीन वर्षाची नवीन लक्ष्मी घेऊन जा, आपण नाराज करणार नाही.
ताई म्हैस बघा मित्रांनो, येते.
फक्त दोन दोन शब्दात तुम्ही योग्य मागा, आपण शंभर टक्का देऊन देऊ.
बरोबर बरोबर.
बाकी
आणि नवीन वर्षाच्या हिशोबानेच आपण आणलेले आहे.
हा तोच विषय. आणि वस्तू बी एक नंबर क्वालिटीची आणलाय, तुम्ही बी नाराज नाही आणि आम्ही बी नाही.
बरोबर बरोबर.
सगळ्या
नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे लखमापूर गावामध्ये, तालुका सटाणा आहे, जिल्हा नाशिक.
सटाणा नाशिक.
तर मित्रांनो, अभि जाधव यांच्याकडे मित्रांनो काठियावाड जंगलच्या म्हशी आलेल्या आहेत. नेहमी त्यांच्याकडे मित्रांनो आठ दहा दिवसांनी म्हशी येत असतात आणि एकच नंबरच्या क्वालिटीच्या म्हशी असतात मित्रांनो. आता तुम्हाला जी व्हिडिओमध्ये किंमत सांगितली जाते ही फक्त सांगायची किंमत आहे, व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायच्या असतील तर एक वेळेस याचा भाग्यलक्ष्मी फार्मवरती नक्की भेट द्या. क्वालिटीच्या आणि गॅरंटीच्या म्हशी बघायला भेटणार आहेत. दूध वगैरे तुम्हाला इथं जागेवर चेक करून दाखवलं जाईल. तर चला मग तुम्हाला आपण एक एक म्हशी आपण तुम्हाला फिरून दाखवणार आहोत. एक एक म्हशीची पूर्ण आपण परिपूर्ण माहिती देणार आहोत. चॅनलवरती आपण जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. हां हां तर मित्रांनो, या म्हशीचा व्यवहार वगैरे झालेला आहे. आपण अभिदादांना विचारणार आहोत की कितीला व्यवहार झालेला आहे. म्हैस बघा मित्रांनो, पॉवरफुल म्हैस आहे. तर अभिदादा, ही तोलावरची होती का?
हो, तो लॉर्ड दादा झाला झाला.
झाला का हिचा व्यवहार? काय काय भाव झाला?
ही एक पस्तीस ला दिली दादा.
एक लाख पस्तीसला हिचा व्यवहार झालेला आहे मित्रांनो. म्हैस बघा तुम्ही, टॉप क्वालिटीची म्हैस आहे. कास वगैरे बघा तुम्ही, जबरदस्त आहे. तोलावर होती काही?
हो, तो लावरती दादा.
तर मित्रांनो तोलावरची आहे ही बघा.
हे यांनी यांना दिले आपण.
घेणार आहे कोण आहे?
हा, यांनी
राहा ना उभी तुम्ही थोडे,
या माऊली या.
या तुम्ही पण या. काय नाव आपलं?
प्रवीण वामन वाघ, जाडी जाडी जाडी, मालेगाव तालुक्यात.
कोण गावचे आपण? जाडीचे आहे का? मालेगाव तालुक्याची. तर मित्रांनो, हिचा या म्हशीचा व्यवहार झालेला आहे, तोलावरची होती. एकच नंबरची क्वालिटीची मित्रांनो. आणि जर तुम्हाला अशा खरी टॉप क्वालिटीच्या म्हशी खरेदी करायच्या असतील तर अभि जाधव यांचा नंबर आपण व्हिडिओमध्ये दिलेला आहे, तर त्यांच्याशी संपर्क करायला विसरू नका. बरोबर घ्या ओढा, बरोबर जाऊ द्या गाडीमध्ये आता.
भाग्यलक्ष्मी डेअरी फार्म म्हणजे खात्रीच्याच भेटतील आपल्या, टेन्शन पा वस्तू पा.
हो हो, खात्रीच्या म्हशी भेटतील मित्रांनो. बघा मित्रांनो, वस्तू बघा मित्रांनो तुम्ही, आता क्वालिटी बघा मित्रांनो, कास वगैरे बघा तुम्ही, म्हशीचं जबरदस्त आहे. तोलावर आहे मित्रांनो, अजून जनलेली नाही आहे म्हैस, फक्त तोलावर आहे म्हैस, जनलेली नाही अजून. बघा एवढी जबरदस्त आहे.
है चार बांधले.
तर मित्रांनो ही म्हैस बघा आता तुम्ही. दादा ही जणलेली का?
जनलेली दादा, चिकच येईल.
हिला चीक आहे का?
हा, कच्चं दूध आहे अजून.
बरं बरं बरं. तर मित्रांनो आता ही म्हैस ही म्हैस बघा तुम्ही आता जनलेली आहे, कच्चा दूध आहे हिला.
पा वस्तू पा,
वस्तू एकच नंबर आहे मित्रांनो, पॉवरफुल म्हशी आहेत.
सोन्याच्या अंगठ्या आहे सगळ्या.
ज्याही तुम्हाला आपण म्हशी दाखवणार आहोत सर्व पॉवरफुल म्हशी मित्रांनो. हे बघा म्हैस बघा तुम्ही आता. काय म्हणता याची किंमत वगैरे?
सांगायला एक नव्वद सांगतो,
बरं बरं, सांगायला एक नव्वद आहे मित्रांनो.
सांगायच्या किमती आहे तेवढ्याच काही फिक्स भाव नाही त्याच्यात.
बरं बरं बरं.
सगळ्यात मेन गोष्टी म्हणजे हा
तर मित्रांनो हा काही फिक्स भाव नाही, फक्त सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होणार आहे. तुम्हाला आपण व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर सुद्धा बोललेलो आहे. इथं ज्याही जेवढ्याही किमती सांगितल्या जात आहे या फक्त सांगायची किमती आहेत, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. आता म्हैस बघा मित्रांनो, कास सड वगैरे एक बघा एक सारखे सड आहेत. किती दिवसात जनलेली
ही रात्री जनली दादा गाडीत.
ही? रात्री जनलेली का गाडीमध्ये जनलेली?
हा,
बरं, आता ही एक बघा मित्रांनो तुम्ही, ही सुद्धा पॉवरफुल म्हैस आहे बघा. काय वेताचे आणलेले आपण? किती वेताचे आहे सर्व?
सगळ्या दुसऱ्यामध्ये दादा, आपण दुसऱ्या तिसऱ्या शिवाय आपण आणतच नाही.
सर्व दुसऱ्यामध्ये आहे का?
सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे
बरोबर. तर मित्रांनो दुसरं तिसरं शिवाय ते आणत नाही, कारण की शेतकऱ्याजवळ गेल्यावर त्यांनी दोन तीन वर दोन तीन वर्ष तिकडेही त्यांनी दूध दिल्या पाहिजे, त्या हिशोबाने म्हशी आणत असतात. तर ही म्हैस बघा मित्रांनो, मोठी म्हैस आहे. हिला किती दूध आहे?
हिला चिकच झालाय पण तरी तेरा चौदा आहे हिला पण.
हिला पण चीक आहे आता. बरं, तर मित्रांनो चीक आहे म्हशीला. म्हैस बघा तुम्ही आता, मोठी म्हैस आहे. का सड एक सारखे मित्रांनो बघा तुम्ही. आता तुम्हाला जे आपण किमती सांगतोय फक्त सांगायच्या किमती आहेत, व्यवहारात कमी जास्त होईल. जर लांबचे गिऱ्हाईक असणार आहे मित्रांनो तरी तुम्हाला इथं राहण्याची सोय होणार आहे, जेवणा खाण्याचं काही टेन्शन घ्यायचं नाही तुम्ही, इथं सर्व व्यवस्था होईल मित्रांनो.
बाल्या सोड एक एक.
बघा याची काय म्हणले तुम्ही?
सांगायला एक ऐंशी
एकाऐंशी. हिला दूध किती?
हिला चिकच जाते चालूला तरी सहा सहा, हा पाच पाच सहा सहा चालू आहे तिला.
चीक आहे का? ही पण चीक आहे का? बरोबर. तर मित्रांनो सहा सहा लिटर चीक आहे या म्हशीला. पारडू बघा मित्रांनो, एकदम तंदुरुस्त आहे पारडू वगैरे.
वस्तूच्या बाबतीत टेन्शन नाही घ्यायचं, ते खात्रीशीर आम्ही शंभर टक्का तुम्हाला देऊ.
बरोबर. आणि कुठली खरेदी? काठेवाड जंगलची.
काठेवाड जंगलचे दादा.
तर बघा मित्रांनो काठेवाड जंगलची म्हशी आहेत सर्व. आता ही समोरची एक म्हैस बघा मित्रांनो, वस्तू बघा फक्त तुम्ही, एकच नंबरच्या क्वालिटीच्या म्हशी मित्रांनो.
पा वस्तूवर नजर मारा, पैशालाच महत्व नाही, वस्तू पण पा.
बरोबर.
हे बघा मित्रांनो म्हशी वगैरे तुम्हाला आपण मागून पुढून सर्व म्हशी दाखवून देतोय.
फिरव फिरव.
जर जे दूरचे जास्त लांबचे जे आहेत मित्रांनो शेतकरी वर्ग, त्यांच्यासाठी आपण दाखवतोय. हे बघा मित्रांनो म्हशी वगैरे एकच नंबरच्या क्वालिटीच्या म्हशी आहेत,
पहा वस्तू
एकच नंबरच्या वस्तूच्या क्वालिटीच्या म्हशी मित्रांनो. बघा पॉवरफुल म्हशी मित्रांनो, एकही तुटलेली म्हैस तुम्हाला बघायला भेटणार नाही. आता उद्याचा जो बाजार आहे मित्रांनो तो मालेगावचा बाजार आहे. एक वेळेस इथं भेट देऊन जा, मग बाजारात जा मित्रांनो तुम्ही.
शंभर टक्का अवश्य भेटते.
एकच नंबरच्या क्वालिटीच्या माल आहे.
आणि इकडे तिकडे जायची गरज नाही, डायरेक्ट हायवेला टच आहे आपला डायरेक्ट डेअरी फार्म, भाग्यलक्ष्मी डेअरी फार्म.
बरोबर बरोबर. आणि हा विलाटाच आहे मित्रांनो, मालेगाव आणि सटाणा रोडला त्यांचा गोठा आहे मित्रांनो, फार्म आहे.
हा, आणि हा हायवे बघू शकता तुम्ही, हायवेलाच आहे डायरेक्ट.
समोरच हायवे चालू आहे मित्रांनो, बघा तुम्ही, तुम्हाला दाखवून देतो मी. हे बघा गाड्या वगैरे चालू आहे. एक
तर तुम्हाला समजलं नाही तर अवश्य कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही, काही हरकत नाही.
आणि जर कोण लांबचे असले तर इथं दूध वगैरे चेक करू शकतात.
शंभर टक्का दोन दिवस राहा तुम्ही, खात्री करा, पटली तर घ्या, नाही तर सोडून द्या, त्यात काय बळजबरीचा विषय नाही.
बरोबर बरोबर बरोबर. बळजबरीचा विषय नाही. जी म्हैस तुम्हाला पटली मित्रांनो तिचं दूध वगैरे चेक करू शकता तुम्ही. जे जनलेले आहे त्याचं दूध तुम्हाला चेक करून दाखवलं जाईल.
पहा वस्तू
बरं
वस्तू आपण अशा आणतो की समोर जाता विचार करून जातो, सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे, कारण की समोरच्याला पण धारदारचा पैसा करावा लागतो.
बरं बरं बरोबर. हो ना हो ना बरोबर.
पहा वस्तू
ताई म्हैस बघा मित्रांनो तुम्ही. हां हां, एक नंबर क्वालिटी मित्रांनो. अशाच क्वालिटीच्या म्हशी आणत असतात मित्रांनो. बघा तुम्ही, क्वालिटीबद्दल तुम्हाला काहीच शंका येणार नाही. याचा काय भाव म्हणताय?
सांगायला एक ऐंशी दादा याचे पण,
याचा एक ऐंशीचा भाव आहे मित्रांनो.
फक्त सांगायच्या किमती कमी जास्त शंभर टक्का प्रत्येक मध्ये होईल.
व्यवहारात ह्या फक्त सांगायची किमती आहे, किमती बघून तुम्ही कधीही घाबरायचं नाही. व्यवहारात कमी जास्त होऊन जातं व्यवहारात बसल्यावर. जे लांबचे असाल मित्रांनो त्यांना कॉल करून तुम्ही कॉन्टॅक्ट करा. एक वेळेस किमती वगैरे व्यवहार म्हणजे तुम्हाला जेवढ्या भावाने मागायचे असतील तेवढ्या भावाने तुम्ही मागून घ्या मित्रांनो म्हशी. तुमची राहायची सुद्धा इथं व्यवस्था होऊन जाईल जर लांबचे असतील तर.
अन्न भाई
हे बघा मित्रांनो म्हशी बघा तुम्ही.
हे पण गिर गिर क्रॉस मध्ये बघू शकता तुम्ही.
ही गिर क्रॉसमध्ये आहे का? बरोबर आहे, एक मिनिट थांबा बरं. तर बघा मित्रांनो ही गिर क्रॉसमध्ये आहे म्हैस बघा तुम्ही. आता
गिर सोबाडे जाऊ दे.
सर्व जो माल आहे मित्रांनो तो सकाळीच आलेला आहे पायटे पाटेमध्ये. काठियावाड जंगलचा माल आहे सर्व, सर्व डायरेक्ट गाडीच्या म्हशी मित्रांनो. हे बघा म्हशी बघा तुम्ही, एकही तुम्हाला छोटी म्हैस बघायला भेटणार नाही, सर्व मोठ्या आणि दुधाच्या म्हशी मित्रांनो.
आता आपल्याकडच्या म्हशी साधारण किती दूध देतात?
तरी म्हणजे बारा प्लसच्याच, बाराच्या पुढेच.
बारा प्लसचे आहे का?
हा, चालूला म्हणजे आता कच्चे दूध म्हणून जास्त बोलण्यात येता येणार नाही.
बरोबर बरोबर आहे.
आता चालूला कच्चे दूध ना आता पाच पाच सहा सहा चालूला आहे.
बरं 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 म्हणजे अजून फेदर आहे त्यांना, कच्चं दूध आहे.
शंभर टक्का चौदा पंधरा सोळा लिटर चालल्याच पाहिजे शंभर टक्का गाडीच्या डायरेक्टची खरेदी.
बरोबर. डायरेक्टची खरेदी मित्रांनो बघा, डायरेक्टच्या म्हशी इथं काही लोकल बाजारमधून खरेदी केलेल्या नाही म्हशी बघा तुम्ही.
हो.
एक वेळेस इथं फार्मला भेट द्या मित्रांनो.
आणि आजकालचा व्यवहार, आजकालचा आपला हे नाही, आपला व्यवसाय तीस पस्तीस वर्षापासून व्यवसाय आपला.
बरोबर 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 बरोबर.
लवशेठ म्हणून होते पहिले आपले आजोबा वगैरे, त्यांच्यापासून आहे आपला डायरेक्ट व्यवसाय.
हां हां. आजोबापासून आपला व्यापार चालू आहे. बघा मित्रांनो म्हशी बघा तुम्ही,
बुवा बी बतान दे एक सोडते.
काच बघा, सड बघा. आणि जर तुम्हाला दूध चेक करायचं असेल तिथं जागेवर तर तुम्ही इथं नक्की येऊ शकतात मित्रांनो. इथं तुमची सर्व सोय होणार आहे. म्हशी बघा, मोठ्या म्हशी आहेत आणि डायरेक्टच्या म्हशी आहेत. या काही लोकल बाजारातून काही धुळ्यातून खरेदी केलेल्या नाही आहे, डायरेक्टच्या म्हशी आहेत.
चल.
आता उद्या जर तुम्हाला मालेगावचा बाजाराला दुधाच्या म्हशी घ्यायला यायचं असेल तर एक वेळेस या गोठ्याला भाग्यलक्ष्मी फार्मला नक्की भेट द्या. अभि जाधव यांचा तुम्हाला नंबर आपण दिलेला आहे. हे बघा मित्रांनो म्हशी, हे बघा तुम्ही, ही पण जनलेली का का चीक साफ केलेलं आहे का?
हा, याचा पूर्ण चेक साफ केलेला आहे.
बरं. तर मित्रांनो हिचं चीक वगैरे काढलं गेलेलं आहे. बघा म्हशी बघा, सर्व मोठ्या म्हशी आहेत.
हे आमचे झिरो पॉईंट टू चे रोबोट.
अं, किती आल्या होत्या आपल्या म्हशी वगैरे?
आठ आले होते दादा.
आठ आल्या होत्या का?
हा,
त्याच्यामधून किती विक्री झालेली?
एक विकली दादा त्याच्यातून.
एक विकली आपण.
हा, आता तुम्ही तुम्हाला दाखवलंच मी त्याच्यातून.
हो हो, आपण तुम्हाला तर मित्रांनो पुढं पण तुम्हाला एक व्हिडिओ बघायला भेटणार आहे.
हा,
एक म्हशी तर त्यांनी लाईव्ह विकलेली आहे, अं, गाडीमध्ये भरून गेलेली मित्रांनो ती. आता या सात म्हशी बाकी आहेत, त्याच्यामधून सर्व
वस्तूच्या बाबतीत तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, ती खात्री आमची राहील शंभर टक्का.
बरोबर.
तुमचा जो भरोसा आहे ना आमच्यावरती तो अवश्य तुटणार नाही, ही आमची गॅरंटी.
हां हां
सगळ्यात मेन गोष्ट, किती लांबचा कस्टमर असू द्या, काय असू द्या, ती जबाबदारी आमची.
बरोबर. हम्म, हम्म. बरोबर.
तुम्ही आले तर आम्ही तुमची राहायची सोय करू, दोन दिवस पिळा, पटली तर घ्या, नाही तर सोडून द्या, त्यात काही हरकत नाही.
हां बरोबर बरोबर.
हो.
तर अभि दादा आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
कॉन्टॅक्ट नंबर त्र्याहत्तर सत्याऐंशी पन्नास अठरा अडुसष्ट.
हम्म, हम्म. बरोबर. मालेगाव सटाणा रोडला आपला फार्म आहे.
हो, मालेगाव सटाणा रोडला आपला फार्म आहे, जवळच आहे.
हो हो,
म्हणजे इथूनही आपल्याला मालेगाव पंधराच किलोमीटर येतं आणि सटाणा आहे पंधराच किलोमीटर येतं, म्हणजे सेंटरमध्येच आहे आपला.
असं आहे का रे वा. तर बघा मित्रांनो, एकच नंबरच्या क्वालिटीच्या आहे आणि डायरेक्टच्या म्हशी मित्रांनो, एका जवळ लोकल बाजारच्या खरेदीच्या म्हशी नाही.
आणि ज्याही तुम्हाला म्हशी दाखवलेली आहे आपल्या बारा तेरा लिटरच्या प्लसच्या म्हशी आहेत. आता कच्चं दूध आहे, त्यांना दूध वाढणार आहे शंभर टक्के. जर तुम्हाला दूध चेक करायचं असेल तर इथं जागेवर या. जर तुम्हाला घरी घेऊन जायचे असतील तरी घेऊन जाऊ शकता मित्रांनो, खात्रीच्या म्हशी. आणि असं नाही की आज त्यांनी म्हशी आणलेली आणि उद्या आणणार नाही, तर त्यांच्या आठवड्यात येत असते मित्रांनो. मागं पण आपण तुम्हाला व्हिडिओ दाखवलेला होता, आता आपला तिसरा व्हिडिओ मित्रांनो त्यांचा दावणीचा. तर तुम्हाला आपण एक एक म्हशीची पूर्ण माहिती दिलेली आहे, भाऊंचा पण आपण नंबर दिलेला आहे. जर कोणाला म्हशी खरेदी खरेदी करायची असतील तर नक्की या. हा मालेगाव सटाणा रोड आहे मित्रांनो, या रोडला त्यांची फार्म आहे.
दाखवा ना बंगलो, दाखवा आपला बाहेरून, त्यांना रस्त्यावरून दिसेल तर जा तिकडे, जा इकडून जा ना,
बरोबर. हे बघा मित्रांनो, गाडी वगैरे त्यांची लावलेली आहे.
इकडून जा असं डायरेक्ट लोकेशन जा भाग्यलक्ष्मी बंगलोचं, तिकडून जा.
बरोबर. तर बघा मित्रांनो, तुम्हाला आपण बंगलेचं आपण लोकेशन तुम्हाला दाखवून देतो. आता बघा मित्रांनो, हा मालेगाव सटाणा रोड आहे, माझी बाईक लावलेली आहे. हा त्यांचा बंगलो आहे मित्रांनो, भाग्यलक्ष्मी नाव लावलेलं आहे. हे नाव दिसलं म्हणजे डायरेक्ट थांबून जायचं मित्रांनो तुम्ही. हे बघा गाडी वगैरे लावलेली आहे. हा हायवे आहे मित्रांनो. हे बघा, जर तुम्हाला खरेदी करायला खरेदी करायला यायचं
नवीन नवीन वर्षाची नवीन लक्ष्मी घेऊन जा, आपण नाराज करणार नाही. फक्त दोन दोन शब्दात तुम्ही योग्य मागा, आपण शंभर टक्का देऊन देऊ.
बरोबर बरोबर.
भाग
आणि नवीन वर्षाच्या हिशोबानेच आपण आणलेले आहे.
हा तोच विषय. आणि वस्तू बी एक नंबर क्वालिटीची आणलाय, तुम्ही बी नाराज नाही आम्ही बी नाही.
बरोबर बरोबर.
सगळ्यात मेन गोष्ट, तुम्हाला नाराज करणार नाही. तुम्ही अवश्य भेट द्या.
हो हो.
नवीन वर्षाचं तुम्हाला नवीन लक्ष्मी तुमच्या दारात आपण शंभर टक्का देऊ, तो काही विषय नाही.
बरं बरोबर
तुम्ही या, योग्य मागा, वस्तू शंभर टक्का घेऊन जा, काय हरकत नाही.
बरोबर. तर मित्रांनो जर तुम्हाला आवडेल,
तुम्ही व्हिजिट करू शकता भाग्यलक्ष्मी डेअरी फार्मला, आम्ही नाराज करणार नाही, सगळ्यात मेन गोष्ट.
हो हो. बरं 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 चला.
आणि खात्रीचाच माल राहील, तुम्हाला फसवेगिरी इथे कोणतीच दिसणार नाही.
बरं. हो हो.
फसवेगिरी असली तुमचे पैसे इकडे मोजायचे, आपली वस्तू तिकून भरून द्यायची, ती गोष्ट नाही.
बरोबर बरोबर बरोबर.
पस्तीस वर्षापासून आपला व्यवसाय, पण त्या गोष्टीत आपण काहीच टेन्शन घेत नाही.
आणि जर एखादं लांबचंच असेल तर त्यांना फक्त व्हिडिओ कॉलवर म्हैस मागवायची तर त्यांना पाठवून देणार का तुम्ही?
शंभर टक्का पाठवून देऊ, काहीच हरकत नाही.
बरोबर
त्यांना पटली त्यांना चॉईस करून देऊ, दोन टाइम पिळून देऊ त्यांना, अवश्य आपण व्हिडिओ कॉलवर दाखवू.
बरोबर.
त्यांना पटली ते घेतील, नाही तर सोडून देतील.
बरं.
त्यांनी जर ते टोकन दिलंही असेल, त्यांना जर पटली नाही तर शंभर टक्का त्याच मिनिटाला त्यांचं टोकन रिटर्न होतात, त्यांना पटलं नाही तर.
हां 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 हां. अरे वा, एक नंबर. बरोबर.
ही आपण गॅरंटी घेऊ शंभर टक्का.
तर बघा मित्रांनो, एवढी खात्री तुम्हाला सहसा बाजारामध्ये भेटत नाही, ही फक्त घरीच भेटणार आहे. त्यांचं फार्म आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो तुम्ही, त्यांचं शेत वगैरे सुद्धा सर्व इकडंच आहे. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायच्या असतील तर तुम्हाला आपण नंबर, कॉन्टॅक्ट नंबर सर्व डिटेल दिलेली आहे. खात्रीच्या आणि गॅरंटीच्या म्हशी तुम्हाला भेटणार आहेत, तर नक्की संपर्क करा त्यांच्याशी. तर चला मग.